Hi friends, welcome back to our YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खोबऱ्याचे किरकोळ आणि घाऊक बाजारभाव पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आपला जो खोबरं आहे रोज किचनमध्ये रोजच्या वापरासाठी लागणारं, त्याचा जो भाव आहे तो उच्चांक असा भेटलेला आहे आणि का इतकं महाग झालं आहे खोबरं हे आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर कोकोनट जे आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल असतं ते बहुतांश करून कर्नाटक आणि केरळा या दोन राज्यांतून आलेलं असतं. त्यामुळे आपल्याला कर्नाटकी आणि केरळी असे नारळ पाहायला भेटतात. त्यातही जे केरळी नार नारळ आहेत ते क्वालिटीने एक नंबर असे असतात. त्या म्हणजेच काय तर त्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण आहे ते भरपूर असतं आणि खोबरंही खूप चांगलं निघतं. त्यामुळे केरळी नारळांना बऱ्यापैकी महाग भाव असतो आणि त्याला मागणी देखील जास्त असते. आता पाहणार आहोत की जे आपल्या बाजारामध्ये शहाळं विकत भेटतं ते किती रुपयांपासून भेटतं, ते होलसेलला किती असतं आणि रिटेलला आपल्याला बाजारात किती रुपयांपर्यंत भेटू शकतं. शहाळाचा जर आजचा बाजारभाव पाहायला गेलं तर तुम्ही मिनिमम दहा वीस नारळ घेतले तर तुम्हाला पासष्ट रुपयाने लागतात, जे की तुम्हाला रिटेलला सत्तर ते पंच्याहत्तर ऐंशी या याप्रमाणे अवेलेबल आहेत. त्यातही तुम्हाला दोन ऑप्शन असतात, तुम्हाला मलईचा नारळ हवा आहे की पूर्ण पाण्याने भरलेला नारळ हवा आहे. जर तुम्हाला फक्त पाण्याचा नारळ हवा असेल तर त्याच्यामध्ये मलई नसते आणि मलईच्या नारळामध्ये नारळ, नारळ पाणी आणि मलई असे दोनही असतात. जर नारळांची किंमत याचप्रमाणे वाढत गेली तर शंभर रुपयाला एक नग याप्रमाणे देखील आपल्याला रिटेलला याचा भाव द्यावा लागेल. आता आपण पाहणार आहोत किचनमध्ये वापरत येणारं ओलं खोबरं किंवा जो आपण पूजेसाठी वापरतो तो नारळ. आपल्याला आजचा जो बाजारभाव आहे तो दोन हजार ते अडीच हजार रुपये याप्रमाणे पोत्याचा भाव असतो. त्यामध्येही ऐंशी नारळांचं एक पोतं आणि शंभर नारळांचं एक पोतं याप्रमाणे दोन क्वालिटी असतात. ऐंशीचे नारळ असतात ते साईजने मोठे असतात, तर शंभरची जी भरती असते ती साईजने त्या ऐंशीच्या नारळांपेक्षा कम्पॅरेटिव्हली थोडीशी बारीक असते. आता आपण याचा जर रिटेल बाजारभाव पाहायचं म्हटलं तर हे नारळ आपल्याला तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये याप्रमाणे क्वालिटीनुसार प्रत्येक दुकानामध्ये अवेलेबल असतात. तुमच्याकडे याचा कोणता या नारळांचा काय भाव चालू आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पाहणार आहोत ड्राय कोकोनट म्हणजेच आपल्या किचनमध्ये वा वापरण्यात येणारं सुकं खोबरं. हा जो सुकं खोबऱ्याचा रेट आहे तो रिटेलचा आहे आत्ताचा साडेतीनशे ते चारशे रुपये प्रति किलो आणि तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हा रेट वाढून तो आठशे रुपयांपर्यंत जाऊ शकतो.
म्हणजेच काय तर काजू बदाम आपल्याला आठशे नऊशे रुपये प्रति किलो याप्रमाणे बाजारात अवेलेबल आहे. जर खोबऱ्याचं जर शॉर्टेज असंच वाढत गेलं तर आपल्याला खोबऱ्याला देखील काजू बदाम इतकाच भाव द्यावा लागेल आणि आठशे रुपयांपर्यंत ते खरेदी करावं लागेल. यामध्येही खोबऱ्याचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे काळ्या पाटीचं खोबरं आणि दुसरं म्हणजे लाल पाटीचं खोबरं. लाल पाटीचं खोबरं शक्यतो पूजेसाठी किंवा ओटी भरण्यासाठी असं देवकार्यासाठी वापरलं जातं ते, आणि प्रामुख्याने जे काळ्या पाटीचं खोबरं आहे ते आपल्या किचनमध्ये जेवण बनवताना लागतं. आणि याच खोबऱ्याला आपल्याला रिटेलला साडेतीनशे ते चारशे रुपये हा भाव आज द्यावा लागत आहे आणि हा भाव असाच वाढत जाणार आहे. त्यामुळे तुमच्या मार्केटला खोबऱ्याची काय किंमत चालू आहे हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्येही दोन प्रकार येतात सुक्या खोबऱ्यामध्ये. एक असतं ते गोटा खोबरं आणि दुसरं म्हणजे वाटी खोबरं. गोटा खोबरं हे वाटी खोबऱ्यापेक्षा पाच दहा रुपयाने महागच असतं आणि त्यात देखील आपल्याला साईजनुसार पैसे द्यावे लागतात. म्हणजेच छोट्या वाट्यांपासून मोठ्या वाट्यांपर्यंत आणि छोट्या गोट्यापासून मोठ्या गोट्यापर्यंत किंमत ही साईजनुसार ठरविली जाते. त्याचप्रमाणे आतमध्ये जो भाग निघतो खोबऱ्याचा तो कितपत पांढरा आहे, जास्त शुभ्र वाट्यांना जास्त भाव आणि थोड्याशा पिवळट किंवा काळपट पडलेल्या वाट्यांना कमी भाव असा असतो. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.